श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, इतरत्र वेळ वाया घालवू नका. जर तुम्हाला काही प्रश्न आहेत, काही त्रास आहे, काही अशा गोष्टी तुम्हाला जाणवत आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात काही ताणतणाव आहे, तर माझ्याशी बोला. माझे शब्द आठवा, माझे वचन आठवा. मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला चमत्कार मिळणार आहेत. उशीर लागू शकतो, पण निश्चिंत राहा. योग्य वेळेवर तुमच्यासोबत ते घडेल जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही पश्चाताप नाही तर आनंदाने भरल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास कमी करण्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी तुमचा देव आहे. मी तुमच्यावर माया करतो. मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. मी आनंदाच्या आणि आशीर्वादांच्या सर्व काही अशा प्रेरणादायी गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मी तुमचा पिता आहे. तुम्ही प्रभूच्या, परमेश्वराच्या किती जवळ येऊ इच्छिता हे तुमच्यावर आहे. जर तुम्ही माझे हे बोल ऐकत आहात तर तुमच्यासाठी लवकरच चमत्कार घडणार आहे. तुम्ही ते अनुभव कराल जे तुम्हाला हवे आहे. हे ऐकत असताना काही गोष्टी शिकाव्या, कारण त्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या असू शकतात. तुमची उपस्थिती इथे दर्शवण्यासाठी. होय देवा, मी तुमचे बोल ऐकत आहे. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेणेकरून तुम्ही विश्वासाने परिपूर्ण व्हाल, प्रेमाने परिपूर्ण व्हाल आणि तुम्ही ज्या काही शंका घेता त्या दूर होऊ लागतील, कारण मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करतो, तुम्हाला तुमच्या त्रासातून सोडवीन आणि आजही माझे चमत्कार तुम्ही अनुभवू शकता. जर तुम्ही प्रत्येक क्षणाला देव स्वतःच्या कार्यात तुम्हाला मदत करत आहे किंवा तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ तुम्हाला प्रदान करत आहे त्यावर विश्वास ठेवा. प्रत्येक पवित्र विचारांमध्ये तुमचा देव तुमच्यासोबत आहे. प्रत्येक ते चांगले कर्म करा ज्यासाठी तुमची निवड झाली आहे. तुमच्या सामर्थ्य वाढवण्यासाठी देव तुमच्याजवळ येत आहे. तुम्हाला उत्साहाने भरण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत येत आहे.
तुम्ही ते आनंद आणि ते सर्व काही प्राप्त कराल. तुम्ही ते फायदे पाहाल जे तुम्हाला आकर्षित करत आहेत. देव म्हणतात, बाळा, कधीकधी काही लोक निव्वळ तुमच्यासोबत फायद्यापुरते राहतात. जर तुम्ही त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्यावर रागावतात किंवा तुमच्याच विरोधात इतरत्र काही गोष्टी पसरवतात. कारण ज्या क्षणाला त्यांना ओळखू येते की तुमच्यापासून त्यांचा फायदा होणार नाही, त्यावेळेस ते आपोआप तुमच्या दूर जाऊ लागतात. देव म्हणतात, या जगात खूप काही अशी लोकं आहेत जी फक्त आपल्या फायद्यासाठीच कुणाचा उपयोग करतात, कुणाचा काही प्रतिसाद देतात, नाहीतर उलटून पाहतसुद्धा नाहीत. तुम्ही असे अनुभव केले आहेत का? जर केले असतील तर होय म्हणा. जे काही लोक तुमच्याजवळून चांगला प्रतिसाद प्राप्त करू इच्छितात, तुम्हाला काही भेटवस्तू देऊ इच्छितात, ते तुमचे आपलेच नाते तुमच्यावर प्रेम करते, तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करते आणि तुम्हाला निरंतर आनंदाने बहरलेले पाहत असताना आनंदी होते. तेच तुमचे खरे नाते आहे. आणि जे काही लोक फक्त तुमच्यासोबत ईर्ष्यालू भावाने आणि तुमच्यावर काहीतरी आरोप करण्यासाठी तुमच्यापर्यंत येतात आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत नाव ठेवून तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यापासून निरंतर लांब राहा. कधीकधी मी तुमच्यासाठी अशा काही गोष्टी पाठवतो ज्यामुळे तुमचे डोळे लवकर उघडावे, तुम्ही लवकर जागृत व्हावे, कारण काही गोष्टी योग्य वेळेवर तुम्हाला समजणे आवश्यक आहे. जेव्हा मी तुमच्यापर्यंत ते सर्व काही देतो तेव्हा त्यावर विश्वास ठेवा की ते तुमच्यापर्यंत का आले आहे. देव म्हणतात, भीक मागू नका, एकट्यात रडू नका, देव तुमच्यासोबत आहे. तुम्हाला कुठलीही अशी काहीही गरज भासणार नाही, कारण तुमचा देव तुमच्यासोबत आहे. जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा शांततेने झोपा. अनेक मनातले विचार बाजूला ठेवा. विचार नकारात्मक करू नका. विचारांमध्ये निरंतर सकारात्मकता ठेवा. जे काही तुमच्या आयुष्यात चांगले नाते, चांगले लोक आणि चांगल्या गोष्टी घडत आहेत त्याकडे लक्ष पुरवा, कारण ते तुमच्या आनंदासाठी घडत आहे. तुम्हाला जे कोणी मागे ठेवू इच्छितात त्यांच्याकडे वळून पाहू नका आणि जे तुम्हाला प्रतिसाद देतात, जे तुमच्या कार्यात तुम्हाला प्रगतीसाठी उत्साहित करतात किंवा जे तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी विचारात घेतात त्यांच्याकडे लक्ष पुरवा, कारण तुम्ही त्या मार्गावर चालत आहात जिथे देव तुम्हाला उंचावतो, तुमच्यासाठी कार्य करतो आणि जे काही बदल घडवतो ते तुमच्या जीवनाच्या पातळीला उंचावण्यासाठी आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती तुम्ही बदलण्याच्या खूप काही प्रयत्न करत आहात हे माझ्यापासून लपलेले नाही. तुम्ही प्रार्थना करत आहात की तुमचे कर्ज संपावे, पण जेव्हा जेव्हा तुम्ही कर्ज घेता तेव्हा एक विचार करा की या कर्जाशिवाय माझे भागू शकत नाही का? हा विचार करा आणि मग कर्ज घ्या. देव म्हणतात, बाळा, कर्ज ही वाईट गोष्ट नाही, ती वेळेवर घ्यावी लागते, काही गोष्टींसाठी आवश्यकही आहे, कारण परिस्थिती आणि कार्य करण्यासाठी त्या गोष्टींची आवश्यकता कित्येकांना लागू शकते, पण खरोखर कित्येकांना त्या आवश्यक गोष्टींसाठी ती आवश्यकता आहे का हे पडताळून पाहणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही जर काही कार्य आरंभ करत असाल तर तुम्ही त्या कार्यातून काही उत्पन्न करण्यासाठी कर्ज घेत असाल तर ते योग्य आहे, पण ते कार्य जर तुम्ही खूप काही वेगवान गतीने चालवू शकला तरच तुम्ही त्या कर्जाची फेड करणार आहात. देव म्हणतात, कधीकधी तुम्ही विचारात घेतलेल्या गोष्टी तुम्हाला खूप काही पुढेही नेतात, पण कधीकधी काही फसव्या लोकांच्यामुळे तुम्हाला काही त्रास होऊ शकतो. तेव्हा सावधान. फक्त काहीतरी चकाचौंध दिसत आहे म्हणून त्याच्या मागे धावत राहणे हे देखील चुकीचे आहे. कर्ज त्याच गोष्टींसाठी घ्या ज्यासाठी तुम्हाला त्याची अत्यंत आवश्यकता असेल. मला तुम्हाला योग्य मार्ग दाखवायचे आहे, मला तुम्हाला सत्य दाखवायचे आहे. कधीकधी काही गोष्टी तुम्ही स्वतःच्या कार्यातून उत्पन्न करू शकता, मग त्यासाठी कर्ज घेणे आवश्यक आहे की नाही हे मी तुमच्यावर सोपवतो, कारण ते कर्म करून फेडायचे तुम्हालाच आहे. मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो, पण चालायचे तुम्हालाच आहे. जे काही कर्म करता त्यातून काही प्राप्ती व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे, पण कुणाला कोणते काम फळेल हे त्याला माहीत नाही. तेव्हा देवाची साथ तुम्हाला मिळते. तुम्ही प्रार्थना करता आणि आशीर्वाद येऊ लागतात. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे.
कारण तुझ्या जीवनातली उलथापालथ मी पाहत आहे. काही लोक तुमच्याशी तसेच जुळतात जे फक्त तुमचा फायदा उचलण्यासाठी किंवा तुमची चांगली वेळ असेल तेव्हा तुमच्यासोबत असतात आणि इतर वेळेस जेव्हा तुम्हाला त्यांची आवश्यकता वाटू लागते किंवा तेव्हा जेव्हा तुम्ही त्यांना हाका मारता, जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा ते तिथे नसतात. तेव्हा लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला गरज असताना तुमच्यासोबत कोण आहे, तुम्हाला मदत कोणी केली आहे, ज्यांनी तुमच्या पडत्या वेळेत तुम्हाला मदत केली आहे, ज्यांचा हात तुमच्यासाठी कधीही रिकामा नाही, त्या व्यक्तींना कधीही विसरू नका. पण ज्यांनी तुमचा फक्त फायदा घेऊन तुमच्याजवळून काही हिरावून घेतले आहे किंवा काढून घेतले आहे त्या लोकांनाही कधी विसरू नका, पण त्यांच्यासोबत परत राहू नका. ते तुम्हाला फक्त रिकामे करण्यासाठीच येतात. देव म्हणतात, अडीअडचणीत जो कोणी तुम्हाला साथ देतो त्याला कधी विसरू नका आणि जो तुम्हाला अडीअडचणीत टाकतो त्याच्यासोबत राहू नका. कधीकधी तुम्ही विचारात घेता तशा गोष्टी घडतात किंवा घडतही नाहीत. मग तुम्हाला खूप काही प्रश्न पडतात, पण प्रश्न पडू देऊ नका. जर तुम्ही तुमच्या जीवनातील काही वेळ देवाला दिला, नामस्मरण केले तर तुमचे चित्त शांत होते. तुमच्या मनातील अनेक प्रश्न शांत होतात आणि तुम्ही जे काही निर्णय घेऊ लागतात ते योग्य वेळेवर आणि योग्य ठिकाणी पोहोचू लागतात. तुमची प्रगती वाढण्यास तुम्हाला मदत होते. तेव्हा कधीकधी एकांतातही राहणे, शांततेत राहणेही तुमच्यासाठी आवश्यक आहे. कधीकधी जेव्हा तुम्ही आनंदात असता तेव्हा तुम्ही कधीही एकटे राहणे पसंत करत नाही. तुम्ही चार चौघात राहणेच अधिक पसंत करता, कारण तुम्हाला तुमचे सर्व काही दाखवायचे असते की मी काय आनंद प्राप्त केला आहे. पण ते आशीर्वाद कुठून येतात? ते देवाकडूनच येतात. ते स्वर्गातून देव तुमच्यासाठी पाठवतो. तेव्हा देवाचे धन्यवाद माना. देवालाही तुमचा काही वेळ द्या. नामस्मरण करा. जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा तुमच्या जीवनातील स्तर उंचावू लागतो. तुम्ही आनंदाना अधिक आनंदी होऊ लागता, कारण ते आनंदावर तुमचं नाव लिहिलं असतं, कारण ते देवाने तुमच्यासाठी निवडून पाठवलेले आशीर्वाद असतात, चमत्कार असतात. तेव्हा तुमच्या जीवनातील जे काही बदल घडत आहेत त्यांना स्वीकार करा. शत्रू कितीही तुमच्यावर चाल करून येत असला तरी घाबरून जाऊ नका. जीवनात कितीही परिवर्तन घडत असले तरी घाबरून जाऊ नका. तुमची आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतात.
देव तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ तुम्हाला प्रदान करतात आणि तुमच्या जीवनात सुख, सुविधा आणि आनंद प्रदान करतात. ते स्वीकार करा, आनंदी राहा. प्रत्येक क्षणाला काहीतरी नवीन घडवण्यासाठी तुम्ही जो काही प्रयत्न कराल ती योजना देव सफल करतील. देवाच्या अनेक योजना तुमच्यासाठी आहेत, कारण देव शक्तिशाली आहे. देवावर विश्वास ठेवा. माझा देव शक्तिशाली आहे असे टाईप करा. तुम्ही तुमच्या जीवनातील महत्त्वाचे निर्णय घ्याल त्यावेळेस देवाचे नामस्मरण करा. हार मानू नका, प्रयत्न करत राहा. प्रयत्नात यश तुम्हालाच मिळेल, कारण देव तुमच्यासोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर विश्वास ठेव. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त चांगले कर्म कर. चांगल्या कर्मात मन रमव. कर्मात कसूर सोडू नकोस. जेव्हा कोणी तुझ्याकडे मदतीला येतं तेव्हा त्याची मदत कुठल्याही प्रकारे करता येईल ती अवश्य कर, कारण तिथूनच आशीर्वाद प्राप्त होतात. कुणाचेही मन दुखावू नको, कुणालाही खाली पाहू नकोस आणि स्वतःला कमी लेखू नकोस. मी सदैव तुझ्या बरोबर आहे. माझे अमर्याद आशीर्वाद तुला उत्कृष्ट आरोग्य, आनंद, भरभराट आणि विपुलता प्रदान करत आहेत. स्वतःला एकटा समजू नकोस. मला हवं तर मित्र मान, मला हवं तर तुझे एखादे नाते समज किंवा मला तुझं आपलं समज किंवा मला देव समज. तू ज्या नात्यात मला ठेवशील मी त्या नात्यात तुला प्राप्त होईल. तू मला ज्या रूपात पाहशील त्या रूपात मी तुझ्यापर्यंत येईल. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझा देव आहे. मी तुझ्यासाठी निरंतर चमत्कार पाठवतो आणि तुझ्या जीवनातील त्रास कमी करतो, तुझे आनंद वाढवतो, तुझा पश्चाताप कमी करतो आणि तुला ते सर्व काही देतो जे तुला हवे आहे. आजचा दिवस संपण्या अगोदर तू हे ऐकले आहेस. आज तुझ्या दिवसभरात तुला काही संकेत मिळतील जे शुभ असतील. तुझ्या मार्गातल्या अडचणी दूर होऊ लागतील. तुला त्याचे अनुभव येणार आहेत. बाळा, शांत राहा, कारण माझे कार्य सुरू आहे. माझे कार्य, माझ्या योजना या तुझ्यासाठीच आहेत. तुझे जीवन उच्च स्तरावर पोहोचण्यासाठी मी खूप काही करत आहे. त्या योजनांचा भाग तू बनायचा आहेस, कारण आता तू त्या मार्गावर चालत आहेस.
बाळा, काही गोष्टी तुमच्यासाठी नाहीत, मग त्या तुम्ही मागूनही मिळणार नाहीत. आणि ज्या गोष्टी तुम्ही मागितल्या देखील नाही त्याही गोष्टी मी चमत्काराच्या रूपात, आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्रदान करेल, ज्याची कधी तुम्ही कल्पनाही केली नसेल. विश्वास ठेवा की तुमचा देव तुम्हाला अफाट आशीर्वाद, चमत्कार, विपुलता आणि सर्व काही आनंदाचे देणार आहे. सर्व काही भार माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा. तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळणार आहे. तुम्ही केलेली सेवा फळाला येणार आहे. पश्चाताप दूर होईल, संघर्ष दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात चमत्कार घडून येतील. शेवटच्या क्षणालाही तुझ्यासोबत चमत्कार होऊ शकतो. विश्वास ठेव. कधीही पश्चाताप करू नको. वेळ निरर्थक गेला असे मानू नको. त्या वेळेतही तुझेच काहीतरी सार्थक होणार आहे. तुम्ही ह्या संदेशाला दिलेला वेळ देखील निरर्थक ठरणार नाही. तुम्ही माझे बोल ऐकले आहे, माझ्याशी संवाद केला आहे. तुम्ही या क्षणाला जी काही प्रार्थना कराल ती स्वीकार होईल. तुमच्यासाठी मी नवीन दरवाजे उघडतो. तुमच्या जीवनातील क्लेश, संघर्ष आणि खूप काही त्रास यांचा नायनाट करतो आणि तुम्हाला अत्यंत आनंदाचे क्षण, विपुलता, तुमच्या कुटुंबातील आनंद प्रदान करतो. काही हरवले आहे असे वाटत असताना देखील शांत राहा, कारण त्याहीपेक्षा सुंदर तुझ्या मार्गात मी देत आहे. तुम्ही ज्या कर्जाची चिंता करत आहात त्या कर्जातून तुम्हाला कसे मोकळे करायचे हे मार्ग मी दाखवू शकतो, पण चालायचे तुम्हालाच आहे. कर्म तुम्हालाच करायचे आहे. तुमच्या प्रयत्नांना कितपत यश द्यायचे हे देवावर सोपवा. देव तुमच्यासाठी चांगलेच घडवणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे अनंत अफाट कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे, तेव्हा दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. काळ जात आहे, पण शुभ परिणाम तुम्हाला दिसणार आहे. तुमचा दिलेला या संदेशाला वेळ म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणार आहे. तुम्ही जर हा संपूर्ण संदेश ऐकला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण तुम्ही माझे बोल ऐकत आहात. मी त्यांच्यापर्यंतच माझे बोल देतो जे माझ्या नामात असतात, जे माझ्या प्रत्येक दिलेल्या आशीर्वादांवर स्वीकार करण्यासाठी तत्पर असतात. तेव्हा तुम्ही शंका न घेता हा संदेश ऐकला आहे. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तुमचे जीवन सुखाने आनंदाने परिपूर्ण होईल. चिंता क्लेश दूर जातील आणि तुम्ही आनंदी असाल. तुमचे नात्यातील प्रेम तुम्हाला मिळेल. तुमच्या नात्यातील गोडवा तुम्हाला मिळेल. तुमची ऊर्जा वाढेल आणि तुम्ही सकारात्मक व्हाल. आजचा माझा हा आशीर्वाद तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आशीर्वाद असेल, कारण नियतीने हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवणे हेच एक गूढ सत्य आहे. कारण नियतीने तुमच्यासाठी जे काही ठरवले आहे ते तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, देव जिथे येतो तिथे अंधकार नाहीसा होतो. तिथे माझ्या भक्तांच्या आयुष्यात मी प्रकाशमान माझा दिव्य प्रकाश ऊर्जा प्रदान करतो. त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देतो आणि त्यांना समाधानी करतो, त्यांना आनंदी करतो. त्याचमुळे हा संदेश तुम्ही ऐकला आहे. तुमच्या जीवनातील काही त्रास निघून जातील. सर्व काही चांगलेच होईल, शुभच होईल. विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझी काळजी घेतो. तुझ्यावर आनंदाचा आशीर्वादांचा वर्षाव करतो. तुझी सुखे वाढवतो. तुझे दुर्भाग्य नाहीसे करतो आणि तुला जीवनात पुढे चालण्यास मदत करतो. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुझा विश्वास अधिक वाढणार आहे, कारण माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात चमत्काराचे स्वरूप प्रदान करतील. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा. तुमच्या आयुष्याला नवीन वळण मिळेल. तुम्ही इच्छा करत आहात ती पूर्ण होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला सुखात, आनंदात, प्रगतीच्या दिशेने वळवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.